तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई. मानव देह आला जन्माला, संसार केला काही. मानव देह आला जन्माला संसार. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून मला रडतो रे ठाई ठाई पायी. या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी. तुम्ही म्हणशान घरदार, तुम्ही म्हणशान घरदार, इथं सगळंच राहत सार. तुम्ही म्हणशान घरदार, इथं सगळंच राहत सार. माणूस मेल्यावर त्याच गावा बाहेर घर. माणूस मेल्यावर त्याच गावा बाहेर घर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी.
भल्या पहाटे 3:30-4 वाजता कृतीत गावगाड्यात ब्रह्ममुहूर्तावर, काय ब्रह्ममुहूर्तावर हा पिंगळा यायचा, लोकांना जागा करायचा. याच्या हातात डवर असायचं, एका हातात कंदील असायचा. कंदील कशासाठी? तर पूर्वी गावात लाईट नव्हती, म्हणून अंधारा रस्त्याला उजेड दिसावा म्हणून कंदील त्याच्या हातात असायचा, डवर असायचं, अशी झोळी असायची, अशी वेशभूषा असायची. आणि पिंगळा हा धान्याचं, पिठाचं, पैशाचं दान घेत नव्हता. पिंगळा हा साडीचं दान घ्यायचा. कशाचा? साडीचं दान घ्यायचा. पिंगळा तर काही परंपरा मी चालू केलेली नाही. मुळात माझ्या घरात कुठली लोक परंपरा नाहीये, पण ही लोक कलावंताचे माझ्यावर उपकार आहे की मी बालपणापासून या लोक कलावंतांना बघत ऐकत आलोय आणि म्हणून त्यांची कला आज माझ्यात आत्मसात आली. नक्कीच पिंगळा परंपरा माझी नाहीये, पण जी पिंगळा परंपरा मृतप्राय झाली होती त्या नक्की. मग हा पिंगळा काय म्हणायचा? गावगाड्यात येऊन हा पिंगळा काय म्हणायचा? अरे आली या संसारा उठा वेगे करा, आली या संसारा उठा वेगे करा, शरण जा उदारा पांडुरंगा, देह हे काळाचे. हो पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा पिंगळा.
महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी. हा डौर फिरवित डुगडुग ऐका, डौर फिरवित डुगडुग ऐका, ऐका ऐका ऐका, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी. हरी बोल. पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी. तू ऐक ना ग बाई, तू राम घेई, तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई. मानव देह आला जन्माला संसार केला काय, मानव देह आला जन्माला संसार केला काय. घे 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 माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला, धरतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी.
आपको भी अपने वीडियोस को नेक्स्ट लेवल पर ले जाना।
सहारा तुझ्यासाठी देव वासुदेव झाला. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. दान पावलं रे बाबा, दान पावलं. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. सकाळच्या पारी हरिनाम बोला. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. नाही कोणी जाग झोपला पहार, दुःखी जीवा तुला दैवाचा सहारा. नाही कोणी जाग झोपला पहार, दुःखी जीवा तुला दैवाचा सहारा. तुझ्यासाठी देव वासुदेव झाला. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. जागा हो माणसा, संधी ही अमोल, तुझ्या जीविताला लाख कर मोल. ए जागा हो माणसा, संधी ही अमोल, तुझ्या जीविताला लाख कर मोल.
घालतील वैरी अचानक झाला. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. इच्छेच्या झाडाला बांधला या घोडा, घालून या घाव सारे बंद तोडा. ए इच्छेच्या झाडाला बांधला या घोडा, घालून या घाव सारे बंद तोडा. नको रे उशीर वेळ फार थोडा. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. सकाळच्या पारी हरिनाम बोला. वासुदेव आला आला वासुदेव आला, वासुदेव आला हो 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 वासुदेव आला.
हॅलो.